आणि यानंतर थेट जाऊया शिर्डीमध्ये, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी prashant sharma आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय सध्याचं वातावरण आहे, कशा प्रकारे भाविक गर्दी करतायत?
सकाळी काकड आरतीने आजच्या रामनवमीच्या मुख्य दिवसाला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
त्यानंतरचं जे आकर्षण होतं ते गंगेतून जे पाणी आणलेलं आहे आणि भाविकांनी त्याने बाबांच्या मूर्तीला मंगल स्नान घातल्याचं. आता मंगल स्नान बाबांचं पार पडलेलं आहे. हजारोच्या संख्येने जे भाविक या ठिकाणी गंगेतून पाणी घेऊन आले ते त्या भाविकांच्या पाण्याने बाबांना औपचारिक जे स्नान घालण्यात आलेलं आहे. याचं खास करून आकर्षण असं सांगता येईल का हे जे कावडधारक आहे हे नर्मदा परिक्रमा करून साधारण ते चार हजार किलोमीटरचा जो सायकलने प्रवास करून नर्मदा परिक्रमा करून जे पाणी आहे नर्मदेचं ते पाणी त्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्या पाण्याने या ठिकाणी आज सकाळी बाबांना आंघोळ घालण्यात आलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पारंपरिक पद्धतीने बाबांच्या फोटोची विणेची मिरवणूकही काढण्यात आली होती. या मिरवणुकीत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हेही सहभागी झालेले होते. आता जो भक्त भक्तांचं जे दर्शन आहे ते सुरू झालेलं आहे. ज्यांनी गंगेचं पाणी आणले होतं अशा हजारोंच्या संख्येने जे भाविक आहे त्यांचं आता दर्शन सुरू आहे. त्यानंतर सर्वसामान्य भाविकांचं दर्शन सुरू होईल आणि त्याचबरोबरीने दुपारी बारा वाजता बाबांच्या मंदिर परिसरात जो आहे तो रामजन्माचा उत्सव जो आहे तो साजरा केला जाणार आहे.
हम्म.
याबरोबरीने आज बाबांच्या द्वारकामाईवर जी निशाणे लावली जातात त्याची ही मिरवणूक निघणार आहे.
हो.
अशा पद्धतीने आजचा दिवसभराचा जो आहे तो राम जन्म सोहळा साजरा होणार आहे.
हम्म, हम्म. नक्कीच प्रशांत. आणि यानंतर जाऊया तर वडाळ्याच्या राम मंदिरातून आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, काय सध्याचं वातावरण आहे, कशा प्रकारे भाविक गर्दी करतायत वडाळ्याच्या राम मंदिरात?
आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचं अयोध्या.